नमस्कार. आपल्या नेहमीच्या आता एक जे सत्र चालू झालेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण विविध विषय हाताळत असतो, खरं म्हणजे बोलत असतो, एक सर्वसामान्य माणूस म्हणून, एक मराठी माणूस म्हणून, एक भारतीय म्हणून ज्या काही गोष्टी मला जाणवतात, बोलाव्याशा वाटतात, व्यक्त व्हाव्याशा वाटतात, कुठेतरी त्या बोलण्याचा एक कुठेतरी गेल्या काही दिवसांपासून आपण सिलसिला सुरू केलेला आहे आणि तुमच्या सर्वांचंही कुठेतरी त्या गोष्टीला प्रोत्साहन मिळतंय. खरं तर प्रायोगिक तत्वावरती हे आपण सुरू केलं होतं की आपण बोलून बघूयात काय वाटतं, पण तुमच्या सगळ्यांच्या ज्या प्रतिक्रिया मला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे ज्या मिळाल्या त्यासाठी मी आपल्या सर्वांचा सर्वात आधी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या या सगळ्या आपल्या सिलसिल्यामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत विष्णूचे 13वे अवतार असलेल्या नरेंद्र मोदी यांचे अतिशय जवळचे सहकारी असलेल्या amitshah यांच्याबद्दल. देशाचे केंद्रीय गृहमंत्री आहेत, नरेंद्र मोदी यांचे जवळचे आहेत, विश्वासू आहेत आणि भाजपमध्ये ज्यांच्या शब्दाच्या पलीकडे सहसा कोणी जात नाही. नुसतं भाजप म्हणण्याऐवजी मी म्हणेल केंद्रात असो, राज्यात असो किंवा महायुतीमधल्या सगळ्याच मित्रपक्षांमध्ये असो, अर्थात नितीश वगैरे कधी झटका आल्यावर त्यांना फाट्यावर मारतात किंवा साऊथवाले तर माहितीच आहे कसे फटकळ आहेत, पण अदरवाईज ज्यांची पिनड्रॉप सायलेन्सवाली जी शिस्त आहे ती संघटनेमध्ये चालते, असे amitshah आहेत, जे फायनल डिसिजन मेकर म्हणून ओळखले जातात. नुकताच amitshah यांचा आपल्या महाराष्ट्रामध्ये हनुमान जयंतीच्या दिवशी महाराष्ट्र दौरा झाला. रायगडावरती ते आले छत्रपतींना अभिवादन करण्यासाठी आणि तिथून पुढे त्यांचा सुनील तटकरे यांच्या घरीचा पाहुणचाराचा सगळा विषय वगैरे होता. आता याच्यामध्ये बोलण्यासारखं तसं म्हटलं तर काही नाहीच आहे, पण आपल्या एक्स्ट्रा ऑर्डिनरी कर्तृत्वाच्या जोरावर, आपल्या वेंधळेपणाच्या जोरावर, आपल्या खोटारडेपणाच्या जोरावरती आणि थोडंसं काय म्हणूयात आपण, एक धांदरटपणा म्हणूयात आपण, किंवा नीच हा शब्द खरं तर आता त्या ठिकाणी वापरणं चूक आहे, पण कुठेतरी ज्या काही दोन तीन गोष्टी मला एक सामान्य माणूस म्हणून काय म्हणूयात आपण की मला ज्या जाणवल्या, मला ज्या चुकीच्या वाटल्या त्याच्याबद्दल मी आज बोलणार आहे. खरं म्हणजे डाग, आता माझ्या शर्टावर आपण बघताय, शर्टावर हलकासा डाग आहे, शाईचा डाग आहे, असू शकतो, शर्टावरती डाग असू शकतो, पण कोणाच्या वैचारिकतेवरती, कोणाच्या भूमिकेवरच डाग असला तर काय करायचं? आणि भूमिकेवर डाग असून सुद्धा उजळ माथ्याने त्याच भूमिकेचा उदो उदो करत कसं दुसऱ्या बाजूला एक दुतोंडीपणा, दुतोंड्या नागासारखं वागायचं, हे भाजपवाल्यांकडून आपल्याला सर्वात चांगलं शिकता येतं.
आता डागाबद्दल बोलतोय आपण, तुम्ही म्हणाल नांगरे कसल्या डागाबद्दल बोलताय? मी डागाबद्दल बोलतोय यांच्या भूमिकेच्या, मी डागाबद्दल बोलतोय यांच्या हिंदुत्वाच्या. आता पुढे मी जे काय बोलणार आहे, खरं म्हणजे आपल्यासारख्या मला एक बेसिक ऑब्झर्वेशनमधून कळालंय गेल्या काही दिवसांच्या की माझ्या बोलण्यावरती, माझे व्हिडिओ जे काही येत आहेत त्याच्यावरती साधारण ते बघणारे, प्रतिक्रिया देणारे आणि साधारण समज असणारी काही लोकं आहेत, डोकं असणारी लोकं. आजकाल स्वतःचं डोकं वापरणारी माणसं भारतात खूप कमी आहेत, खूप मोठ्या प्रमाणावर तो आकडा घसरला आहे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमुळे. पण सुदैवाने माझंही नशीब चांगलं आहे की स्वतःचं डोकं वापरणारी सुज्ञ, शहाणी, हुशार माणसं कुठेतरी माझ्याशी जोडली गेलेली आहेत किंवा मी आपल्या सर्वांशी जोडला गेलो आहे. त्यामुळे मी आता जे बोलेल खरं तर आपल्याला ते फार मूर्खपणाचं वाटू शकतं, पण भाजपच्या पॅरामीटरवरती, भाजपच्या बौद्धिक मोजपट्टीवरती, भाजपच्या अवकातीच्या हिशोबाने बोलायचं झाल्यास हे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत. काय मुद्दे आहेत, काय डाग आहे आणि भूमिकेबद्दल काय म्हणतोय. सगळ्यात पहिलं येऊयात आपण अमित शहांच्या वक्तव्यांबद्दल. दोन वेळा त्यांनी माती खाल्ली. काय खाल्ली? त्यांच्या सबंध भाषणामध्ये त्यांनी एक अतिशय, म्हटलं तर बेसिक, पण म्हटलं तर अतिशय हायतोबा माजवणारी, म्हणजे अमित शहांनी वक्तव्य केलं काय त्याआधी आपण जाणून घेऊ. त्यांनी औरंगजेबाच्या थडग्याचा उल्लेख समाधी असा केला. आता खरं म्हणजे समाधी ही कुठल्या तरी चांगल्या माणसाची, समाजासाठी भरीव योगदान देणाऱ्या माणसाची असू शकते, संत महात्म्याची, महापुरुषाची समाधी असते. पण औरंग्या हा काही तसा रूढार्थाने काही खूप मोठा काही समाजपुरुष नव्हता, खलपुरुष होता, महाराष्ट्राच्या दृष्टीने तर नक्कीच होता. पण त्याच्या थडग्याला समाधी म्हणणं कुठेतरी ती एक टेक्निकल चूक आहे. आता खरं तर ही टेक्निकल चूक आहे, त्याच्यासाठी मी काय लगेच त्यांना ट्रोल करणार नाहीये. पण आपण याच्यामध्ये विचार हा करायचा आहे की आंबटशहांच्या जागी जर का कुठला महाविकास आघाडीचा नेता असता किंवा भाजपच्या परिवाराचा सोडून इतर कुठल्या पक्षाचा, मग त्याच्या जागी राहुल गांधी असते किंवा राष्ट्रवादीचं कोण असतं किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं कोण असतं, तर त्यांनी ऊर बडवून चक्क विधवा विलाप केला असता की तुम्ही औरंगजेबाच्या थडग्याला कसं काय समाधी वगैरे म्हटला वगैरे, हा त्यांचा भोंदूपणा आहे. पण जेव्हा युज्वली तुमची माणसं हा खोटारडेपणा करतात त्यावेळी मला अंधभक्तुल्ले कुठेही या गोष्टीवरती भक्तडुक्कर पिलावळ याच्यावर रिएक्ट होताना दिसत नाही. कारण आता आपल्या नेत्याच्या बुडाखाली अंधार आहे हे यांना कळून चुकलेलं आहे. दुसरी गोष्ट, chhtrapatishivajimaharaj हे बोलायला काही खूप वेळ लागत नाही, पण कुठेतरी औरंग्याचा ज्या भूमीमध्ये जन्म झाला किंबहुना त्याच्यासाठी जे सगळ्यात महत्त्वाचं राज्य होतं गुजरात, तिथून कुठेतरी ते आल्यामुळे कुठेतरी असं वाटतं की त्याच्याबद्दल ममत्व होतं की काय, किंवा महाराजांबद्दल त्याला आतून असूया वाटते की काय, असा प्रश्न यामध्ये पडू शकतो. कारण छत्रपती शिवरायांचा उल्लेख amitshah यांनी सिवा असा एका ठिकाणी चक्क केलेला आहे. आता मी लहानपणापासून जी नाटकं पाहिलेली आहेत, ज्या सिरियल पाहिलेल्या आहेत, जी पुस्तकं वाचलेली आहेत, कादंबऱ्या वाचलेल्या आहेत. आता परत सांगतो, बुद्धिप्रामाण्यवादी लोक म्हणतील हे काही दाखले म्हणून वापरता येत नाहीत, this is all fictional किंवा हिस्टॉरिकल गोष्टींवरती बेस्ड असलेले काही विषय आहेत, मला मान्य आहे. पण मी काय म्हणालो की आज आपल्याला गुडघ्यात मेंदू असलेल्या भाजपच्या भक्तुल्यांप्रमाणे विचार करायचा आहे. त्यामुळे पहिली चूक काय की amitshah औरंग्याच्या समाधीला थडगं, माफ करा, औरंग्याच्या थडग्याला, मी बघा मी किती हाडाचा मराठी आहे, थडगंच येतं तोंडात, पण amitshah थडग्याला समाधी म्हटले. चूक नंबर 1 भक्तुल्यांच्या नजरेतून. भक्त डुक्कर पिलावळीच्या नजरेतून आणखी एक चूक की आमच्या छत्रपतींना, आता जो खरा छत्रपतींचा त्यांच्यावर प्रेम करणारा, स्वाभिमान असणारा, तथाकथित हिंदू राष्ट्र बनवण्याची भाषा करणारा माणूस असेल त्याने या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. पण amitshahंच्या या सिवा या मालिकेचा, कारण आपण बघतो बडी बेगम साहेबीण असेल, औरंगजेब असेल, आदिलशाह असेल, हे छत्रपतींना सिवा म्हणताना आपण वाचताना एक तर कादंबरीत तरी वाचलेलं असतं किंवा कुठेतरी ह्याच्यामध्ये अफजुल्ला पण शिवा म्हणतो, तर कुठेतरी किंवा शिवाजी म्हणतो, शिवाजी म्हणणं त्यांच्या जिभांना टोचतं. त्यामुळे भक्त डुक्कर पिलावळीच्या मानसिकतेतून, भक्त डुक्कर पिलावळीच्या नजरेतून आपण जर का पाहिलं तर आपल्याला दिसतं की amitshahंची इथे दुसरी चूक आहे. चूक क्रमांक 3, जेवढा वेळ amitshah यांचा, खरं तर आता कार्यक्रम कोणी कुठेही घेऊ शकतं, संविधानाच्या जे काही मूलभूत अधिकार दिलेत त्यामुळे तुम्हाला भाषण स्वातंत्र्य आहे, सभा घेण्याचं स्वातंत्र्य, एकत्र जमण्याचं स्वातंत्र्य मला मान्य आहे, पण त्या सगळ्यामध्ये तुम्ही सर्वसामान्य लोकांना तुमच्या ठिकाणापर्यंत येण्यापासून अडवलं होतं, त्यांना तुम्ही येऊ दिलं नव्हतं आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना भोवळ आली, त्यांना गैरसोय झाली, त्यांना आरोग्याचे काही प्रश्न उद्भवले. कारण चक्कर एकतर रणरणतं ऊन असतं, उन्हाळा खूप बेकार आहे आणि त्यातही अशा वेळी भर दुपारच्या वेळी लोकांना त्रास होणं. पुन्हा सांगतो, इथे भक्त डुक्कर पिलावळ असेल किंवा काही सुज्ञ हुशार माणसं असतील, दोघांनाही मानवतेच्या दृष्टीनं हा प्रश्न गंभीर आहे. आणि याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात मोठी, अक्षरशः ब्रह्महत्या घडावी की काय इतकी मोठी चूक, सगळ्यात मोठी, जिला चुकीला माफी नाही भक्तांच्या कायद्याच्या हिशोबाने. काय ती चूक की amitshah आपले पाहुणे आहेत, मान्य आहे, त्यांच्यासाठी तुम्ही जेवणावळीची व्यवस्था केली, मग पंचपक्वान्न सुग्रस सगळं सगळं सगळ्या म्हणजे सगळ्या मीडियाने आणि TV चॅनलने त्याच्यावरती बुलेटिन्सच्या बुलेटिन्स वाया घालवलेली आहेत. त्यांना कोणी काही दिलंय की नाही त्या सगळ्या मेजवानीतनं हा प्रश्न आहे. असो, मी त्यात जात नाही कारण त्यांचंही काम तसं अवघडच आहे अशा काही माणसांच्या पुढं पुढं करण्याचं. पण मुद्दा काय बघा, त्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट आपल्याला जाणवली की त्यावेळी जी काही मांसाहारी लोकं आहेत त्यांच्यासाठी मटणावळीची व्यवस्था करण्यात आली होती. म्हणजे मटण म्हणजे औरंगजेबाचा थडग्याचा समाधी असा उल्लेख करणं, छत्रपतींचा सिवा असा उल्लेख करणं, सामान्य माणसांना त्रास होईल असं वर्तन करणं आणि त्याच्यानंतर हनुमान जयंतीच्या दिवशी मटणाचा बेत करणं हे किती मोठं पाप आहे. हे ब्रह्महत्येपेक्षा मोठं पातक आहे हिंदू धर्माच्या नजरेतनं पाहिलं तर. आणि भक्तुल्यांनी तर मला वाटतं इथे आपले कपडे फाडून केस डोक्यावरची उपटून नंगा नाच केला पाहिजे रस्त्यावर येऊन की हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही कसं केलं. पण ठीक आहे, आता हिंदू धर्म तुम्ही नव्याने सगळा घडवताय आणि 13वा विष्णू तुमच्याकडे आहेच, त्यामुळे हिंदू धर्मातले काही मूलभूत नियम तुम्ही बदलता. त्यामुळे मला असं वाटतं की हनुमान जयंती स्पेशल तुम्ही काही केलं असावं, पण मी त्याचाही निषेध करतो, कारण कुठेतरी एक मी हिंदू धर्मीय आहे, माझ्याही श्रद्धाला ठेच पोहोचली, ठीक आहे, पण मी तुमची ती चूक माफ करतो की चला पाहुणे आहात, एक चूक माफ केली, पण तुम्ही इतर कुठल्या दिवशी मटण केलं असतं विषय नव्हता. त्याच दिवशी तिथीप्रमाणे छत्रपती शिवरायांची पुण्यतिथी देखील होती. छत्रपतींच्या पुण्यतिथीच्या दिवशी मटण कोण कसं खाऊ शकतं? हिंदू धर्मीय असेल, स्वाभिमानी मराठी माणूस असेल, त्याने या गोष्टीचा विरोध व्यक्त केलाच पाहिजे. पण जसं मी म्हटलं की बिंडोक आणि बिनलाजा प्रकारची वृत्ती ही भाजपमध्ये ठासून भरलेली आहे. त्यांच्या DNAमध्ये दुतोंड्यापणा आणि निलाजरेपणा ठासून भरलेला असल्यामुळे या प्रकरणाचा कोणीही निषेध व्यक्त केलेला नाही, यासाठी मी खेद व्यक्त करतो आणि मी निषेध व्यक्त करून थांबतो आणि भेटूयात अशाच पुढच्या एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.